शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांचा एकसष्टावा वाढदिवस परभणी जिल्ह्यात मोठ्या हर्षोल्लासात व अभिषेक महाआरती करून साजरा करण्यात आला. पूर्णा तालुक्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र गंगाजीबापू येथे शिवसेना सचिव संजयजी मोरे, मराठवाडा नेते पांडुरंगदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तर जिल्हा प्रमुख माधव कदम यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र गंगाजी बापू येथे महाआरती करीत एकसष्ट नारळ फोडून नामदार एकनाथजी शिंदे यांच्या दीर्घायुष्याची मंगलकामना करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख एकनाथराव लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाशराव कराळे, शहर प्रमुख विशाल किरडे, उपप्रमुख लक्ष्मण कदम, युवा प्रमुख अंकित कदम, माजी तालुका प्रमुख गणेश कदम, सुनील इंगोले, राजू मोहिते, राजाभाऊ लोखंडे, नागनाथ शिंदे, दासराव शिंदे, तुळशीराम खैरे, प्रदीप खैरे, सागर सौराते, मंचक खैरे, बळीराम खैरे, बुचाल लक्ष माऊली बुचाले, गोरखनाथ पौळ, कोंडीबा कदम, हरिपाटील सूर्यवंशीसह परभणी जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी नारळ फोडून आपल्या लाडक्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज एकसष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आज परभणी जिल्ह्यातर्फे व पूर्णा शाखेतर्फे आज भोग गंगाजीबापू येथे, जिथे की पवित्र असं गंगाजी बापूंचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि या मंदिर आपल्या गोदाकाठी, गोदावरीच्या नदी नदीच्या काठी वसलेलं आहे आणि एक पवित्र असं हे मंदिर आहे. आणि आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो यासाठी आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी इथे महाआरती व साहेबांचा एकसष्टावा वाढदिवस असल्यामुळे प्रभूचरणी एकसष्ट एकसष्ट नारळांचं अर्पण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्यातील आपले उपजिल्हा प्रमुख एकनाथजी लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाशजी कराळे, शहर प्रमुख विशालजी किरडे, उपशहर प्रमुख अ, लक्ष्मण कदम, युवा सेनेचे श शहर प्रमुख अंकित कदम, तसेच दा गणेश कदम, दासराव देसाई, हरिपाटील सूर्यवंशी व समस्त जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते. आणि सर्वांची सर्वांनी मनोभक्तीने हीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना मागितली की साहेबांनी मागील मुख्यमंत्री असताना जसं साहेब स्वतः म्हणायचे की मी सी एम नाही तर कॉमन मॅन आहे, पण आता साहेब उपमुख्यमंत्री आहेत, डी सी एम आहेत, म्हणून साहेब म्हणतात की मी डी सी एम नाही तर डेडिकेटेड कॉमन मॅन आहे, सर्वसामान्यांचा उपमुख्यमंत्री आहे. आणि अशा या अ, काम करणाऱ्या, अठरा अठरा तास काम काम करणाऱ्या आमच्या मुख्य नेते शिवसेनेचे यांना उदंड आयुष्य लाभो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिकांनी हा कार्यक्रम आयोजित केला.